लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. लेडीजसाठी ब्रायडल पीस, कॅटलॉग पीस, नऊवारी साडी, पैठणी, कांजीवरम, धर्मावरम, फॅन्सी वर्क, आयरासाठी साड्यांची एकशे दहा रुपये पासून असंख्य व्हरायटी. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवा लॉज समोर, इचलकरंजी.
तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गुन्हा दाखल असलेल्या गावभाग टाकवडेवेस परिसरातील डॉक्टर अभिनंदन धोत्रे यांचे धन्वंतरी क्लिनिकवर दवाखान्यावर संतप्तांनी दगडफेक केली. यामध्ये काचा फोडून नुकसान करण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. याबाबत समजलेली माहिती अशी, मनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य करत तरुणीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसांनी शनिवारी धन्वंतरी क्लिनिकचे डॉक्टर अभिनंदन धोत्रे, राहणार महाराणा प्रताप चौक, यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला होता. सध्या डॉक्टर धोत्रे हे फरारी आहेत. या घटनेमुळे परिसरात संतापाची लाट निर्माण झाली आहे. रविवारी दुपारी महाराणा प्रताप चौक येथे धोत्रे यांच्या दवाखान्यावर काही संतप्तांकडून दरवाजा आणि खिडकी तसेच इमारतीच्या काचांवर दगडफेक करण्यात आली. दारात ठेवलेल्या साहित्यांची मोडतोड करण्यात आली. ही घटना समजताच गावभाग पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. दवाखाना परिसरात बंदोबस्त ठेवण्यात आला होता.